नमस्कार श्रोते हो, मी jyotish shastri Dinesh joshi. दिनांक पंधरा डिसेंबर पंचवीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील साप्ताहिक राशी भविष्य सांगत आहे. या सप्ताहाचं विशेष म्हणजे या सप्ताहात रवी दिनांक सोळा तारखेला धनुराशीमध्ये प्रवेश करत असून शुक्र दिनांक वीस तारखेला धनुराशीत प्रवेश करत आहे. यांचा हा राशीतला कालोत्क्रमण भाग धरून आपण फलादेश सांगणार आहोत. साधारणपणे या फलादेशामध्ये आपण राहुकाल काही वेळेस सांगितलेला आहे किंवा काही वेळेस आपण सांगतो की राहुकालाचा तुम्ही जरूर अभ्यास करा. आपण आपल्या शॉर्ट्समध्ये किंवा अन्य ठिकाणी आपण राहुकालसुद्धा सांगितलेला आहे. ज्या ठिकाणी राहुकाल म्हटलेला आहे तो राहुकाल दिवसाचा आपण जरूर लक्षात घ्यावा. श्रोते हो, आता आपण सुरुवात करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष रास. मेष राशीच्या लोकांना हा सप्ताह आर्थिकदृष्ट्या अतिशय चांगला जाणार आहे. या सप्ताहामध्ये आपल्याला वडिलोपार्जित इस्टेटीचा लाभ मिळेल. काही जणांना व्यवसाय संबंधामध्ये आहे, ज्या लोकांचा शेअर मार्केटशी रिलेटेड किंवा तत्सम स्वरूपाचा व्यवसाय आहे त्या लोकांना आर्थिकदृष्ट्या चांगला फायदा होणार आहे. गृहसौख्य चांगले लाभणार आहे. आपल्या लोकप्रियतेत वाढ होण्याची शक्यता, मानसिकता आपली चांगली राहील, शारीरिक स्थिती उत्तम राहणार आहे. आपल्याला या सप्ताहामध्ये अकस्मात लाभाचे योग आहेत. संतती संदर्भात आपल्याला शुभ घटना अनुभवायला मिळते. या शुभ घटना साधारणपणे सप्ताहाच्या उत्तरार्धात आपल्याला अधिक अनुभवायला मिळते. आपण कला, क्रीडा किंवा कलाकुसरीचे कामं करणारे व्यावसायिक असाल, चित्रपटसृष्टीशी संबंधित आपण काम करणारे असाल, कपडे, जवाहरे, अत्तर अशा संदर्भात आपण व्यावसायिक असाल किंवा काही स्वरूपामध्ये इलेक्ट्रिक किंवा अग्नी या संदर्भात आपण जर काम करत असाल तर आपल्याला हा सप्ताह विशेष चांगला जाणार आहे, विशेष चांगला जाणार आहे. आपल्याला अर्थार्जन अधिक चांगले होणार आहे. उत्तरार्धात आपली चांगली प्रगती आपल्याला होणार आहे. एक विशेष सूचना या सप्ताहातील मेष राशीच्या लोकांना आम्हाला करायची अशी इच्छा आहे की उत्तरार्धात किंवा वीस तारखेपर्यंत साधारणपणे आपण वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. सरकारी नियमाचे पालन करा. शिरस्त्राण घालूनच वाहन चालवा. आपण हे नियम जर पाळले तर आपल्याला फायदा होईल.
सप्ताहाच्या पूर्वार्धात दत्तगुरूचे दर्शन तर सप्ताह सप्ताहाच्या नंतर म्हणजे उत्तरार्धात गणपतीची पूजा, आरती, लाल फुल वाहणे हे आपल्याला अधिक फायदेशीर राहील. शक्य झाल्यास गरिबाला काळे पादत्राणे, बूट अथवा चप्पल दान केले तर त्याच्यामध्ये अधिक फायदा आपल्याला मिळेल. वृषभ रास, हा सप्ताह आपल्यास चांगला जाणार आहे. सप्ताहाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती आपली चांगली राहणार आहे, आर्थिक आवक चांगली राहणार आहे. आपले नोकरी विवाह संदर्भातील काही प्रश्न जर का काही अडलेले असतील तर त्या ह्या सप्ताहामध्ये ती कामे आपले होण्याची जास्त शक्यता आहे. विवाहयोग्य संततीच्या संदर्भात आपण काही पत्रव्यवहार, कम्युनिकेशन, ईमेल वगैरेच्या संदर्भामध्ये काही पत्रव्यवहार केला तर आपल्याला सकारात्मक उत्तर मिळण्याची जास्त शक्यता आहे. हा सप्ताह नोकर वर्गास अधिक चांगला आपला जाणार आहे. व्यावसायिकांना मात्र अनपेक्षित त्रास होण्याची शक्यता आहे. काही अनपेक्षित अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतील. या सप्ताहात आपण शनी महाराजांचे दर्शन घ्या, त्यांना डोक्यावरती तेल अर्पण करा, दिवस आपला सप्ताह व्यवस्थित जाईल. मिथुन रास, मिथुन राशीच्या लोकांना हा सप्ताह पूर्वार्धात चांगला जाणार आहे. उत्तरार्धामध्ये मात्र आपल्याला जरा थोडासा त्रास होणार आहे. तथापि आपण सकारात्मक जर विचार ठेवला तर आपल्याला हा सप्ताह अधिक चांगला जाईल. आपला देव धर्म नशिबाबद्दल आपण द्वेषपूर्ण, उद्वेगपूर्ण अथवा नकारात्मक बोलणं टाळा. हा सप्ताह नोकरदारांना विशेष चांगला आहे, तर व्यावसायिकांना परिश्रम आणि उशिराने फल मिळणारा हा सप्ताह आहे. या सप्ताहात आपण कामाच्या ठिकाणी उपासना जरूर करावी, मानसिक मंत्र म्हणावे. या सप्ताहात आपण राहुकाल विशेष सांभाळावा. राहुकाल सोमवारी सकाळी साडेसात ते नऊ या कालावधीमध्ये आहे. इतर दिवसाचे राहुकाल आपण जरूर बघावे. कर्क रास, सप्ताहाच्या पूर्वार्धात गृहसौख्य, संतती सौख्य आपल्याला चांगले लाभणार आहे. उत्तरार्ध मात्र नोकरदारांसाठी जरा कठीण जाणार आहे. नोकरदारांनी शक्यतो वेळेवरती कामावर जाण्याचा प्रयत्न करावा, नियमाचे पालन करावे, जे काही कामाच्या ठिकाणी नियम आहेत त्याचं जरूर जरूर अनुसरण करावे. शिरस्त्राण घालण्याची आवश्यकता असेल, काही विशेष ड्रेस असेल, बूट असतील तर ते घालूनच आपण काम करा. आपण कामाच्या ठिकाणी वादविवाद किंवा ज्याच्यामुळे भांडणं वाढू शकतात अशा काही प्रसंग जर का उद्भवत असेल तर आपण शांततेने त्याच्यातून बाजूला व्हावे. हा आपल्याला सप्ताह सप्ताहातील ग्रहयोग आपल्याला सूचित करत आहे.
व्यावसायिकांनी या सप्ताहाच्या उत्तरार्धात वाहन, कपडे, दागिने या संदर्भातील जर काही हे व्यावसायिक असतील तर यांनी सावधपूर्ण व्यवहार केले तर ते आपल्याला जास्त फायदेशीर राहतील. या सप्ताहात कर्क राशीच्या लोकांनी शक्यतो श्वान अथवा गाई यांना काही खाऊ घातल्यास हा सप्ताह आपल्याला विशेष चांगला जाऊ शकतो. सिंहरास, सप्ताहाचा उत्तरार्ध आपल्याला चांगला आहे. हितशत्रू प्रभावी ठरत आहे. आपण सावधानतेने व्यवहार करा. जोडीदार भागीदारावर अवलंबून राहू नका. आपले काम आपणच करा. स्वतःची कामे स्वतः करा. कामे जर कोणाला दिली असेल तर त्याच्यावर देखरेख करा. जमा खर्चाच्या नोंदी तसेच जे काही आपण पूर्वीचे काही व्यवहार केले असतील तर ते खात्रीपूर्वक करा. वही जागेवर आहे का ती व्यवस्था बघा. महत्त्वाचे निर्णय सप्ताहाच्या उत्तरार्धात घ्या. या सप्ताहात संततीकरता जमीन घेण्याच्या संदर्भात किंवा प्लॉट घेण्याच्या संदर्भात आपण काही विचार करत असाल तर उत्तरार्ध उत्तरार्धानंतर तसा व्यवहार करायला आपल्याला काहीच हरकत नाही. नोकरदारांना हा सप्ताह साधारण तर व्यावसायिकांना हा सप्ताह उत्तरार्धामध्ये अतिशय चांगला जाणार आहे. या सप्ताहात आपण गणपतीची उपासना करावी, आरती करावी, लाल फुल व्हावे, शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. कन्या रास, या सप्ताहाचा पूर्वार्ध आपल्यास अतिशय चांगला जाणार आहे. उत्तरार्धामध्ये मात्र घरात वादविवाद वगैरे असल्यामुळे उत्तरार्ध थोडासा ताणतणावाचा जाईल. याकरता आपण त्या ताणतणावामध्ये भागच घेऊ नका अथवा कोणाची बाजूने आपण उतरू नका. आपले हित शत्रू मात्र या सप्ताहामध्ये कमजोर होत आहे, याचा जरूर जरूर फायदा घ्या. हा फायदा आर्थिक लाभ आपल्याला वाढवण्याच्या दृष्टीने अधिक चांगला राहील, त्याचा विचार करा. संतती योग्य संतती ही जर विवाहयोग्य असतील तर त्यांच्या संदर्भात पत्रव्यवहार जर केला तर आपल्याला अधिक फायदा होईल. पण हे हा फायदा उत्तरार्धाच्या किंवा बराचसा उशिरा आपल्याला मिळू शकतो, त्याकरता आपण संयम बाळगणं आवश्यक आहे. व्यावसायिकांना हा सप्ताह मात्र अतिशय चांगला जाणार आहे. फक्त घरातील वाद व्यवसायाच्या ठिकाणी आणू नये एवढीच इच्छा. आपल्या संततीच्या विवाह होण्यासंदर्भात काही जर का आपल्याला अपेक्षा असेल तर आपण या सप्ताहात शनी महाराजांची उपासना करावी, आरती करावी. अन्य लोकांनी मात्र देवीची उपासना करावी, त्यांची आरती करावी. जमल्यास देवी मंत्र वहीमध्ये लिहून ती वही देवघराच्या बाजूला ठेवावी, आपल्याला सप्ताह चांगला जाईल. तुला रास, हा सप्ताह आपणास अतिशय चांगला जाणार आहे. आर्थिक आवक चांगली राहणार आहे. नोकरदारांना परिश्रमाचा हा सप्ताह राहील, त्याचे फल पण उशिरा मिळणार आहे. संततीशी वादविवाद करू नका, हा सप्ताह त्या संदर्भात सूचित करतो. कोणाच्याही धार्मिक दैविक भावना दुखवू नका.
राहुकाल मात्र जरूर जरूर सांभाळा. वृश्चिक रास. या सप्ताहात पूर्वार्धामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनी जनसंपर्क जरा कमी करावा, लोकांवर अवलंबून राहू नका. उत्तरार्धात सप्ताह चांगला जाणार आहे. जनसंपर्क साथ देईल. या सप्ताहात घरात महादेवाचा जप आपल्याला फायदेशीर राहील. नोकर नोकरदारांना हा सप्ताह अर्थार्जनाच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. व्यावसायिकांना मात्र थोडा त्रास या सप्ताहामध्ये होण्याची शक्यता आहे. वादविवादाचे प्रसंग शक्यतो टाळा. जोडीदार भागीदार आपल्याला उत्तम साथ देणार आहे. संतती संदर्भात हा सप्ताह आपणास मात्र चिंता करायला लावणार आहे. शक्यतो राहुकाल सांभाळायचा प्रयत्न करा. या सप्ताहात पूर्वार्धात गुरु दत्ताचे दर्शन तर उत्तरार्धात महादेवाचे दर्शन आपल्याला लाभदायक ठरणार आहे. धनुरास. हा सप्ताह आपल्याला फार चांगला जाणार नाही. आपल्याला काहीसा त्रासच ह्या राशीचा ह्या ग्रहांचा आपल्याला होणार आहे असे ग्रह सूचित करत आहे. गुरुच्या कृपेने मात्र तणाव हलका होण्याची शक्यता आहे. मानसिकता मात्र जरूर मजबूत ठेवा. घरात उदास वातावरण राहणार राहणार नाही याची मात्र काळजी घ्या. जोडीदाराचे म्हणणे ऐका. उत्तरार्ध सुसह्य होईल. आपण दत्तगुरूची उपासना केली तर आपला हा सप्ताह चांगला जाणार आहे. मकर रास. या सप्ताहाचा पूर्वार्ध आपल्याला चांगला जाणार आहे. उत्तरार्ध मात्र तणावाचा जाईल. खर्च उत्तरार्धात वाढणार आहे. बोलणे मर्यादित ठेवा, शांतपूर्ण ठेवा. मनाचा समतोल बिघडू देऊ नका. लोकसंपर्क कमी करा. अंबा मातेची उपासना या सप्ताहात आपल्यास लाभदायक आहे. संतती संदर्भात आनंदाच्या लाभदायक वार्ता आपल्याला मिळतील. नोकरदारांना हा सप्ताह विशेष चांगला जाणार आहे. व्यावसायिकांना उत्तरार्धात मात्र त्रास जाणवू शकतो. कुंभरास. हा सप्ताह राहुकाल विशेष सांभाळला तर आपल्याला चांगला जाणार आहे. सप्ताहाच्या पूर्वार्धात ता त्रासाचा आहे, उत्तरार्ध लाभाचा आहे. गृहसौख्य वाहनसौख्य चांगले आहे. जोडीदार भागीदाराकडून आपल्याला लाभ मिळणार आहे. हा सप्ताह आपल्या संततीसाठी विशेष लाभदायक आहे. विवाह इच्छुकांचे विवाह जमवण्याचा हा अनुकूल काळ आहे. या सप्ताहात आपण देवी मातेची आरती करून दर्शन घेतले तर आपल्याला फायदा होणार आहे. मीन रास. हा सप्ताह आपणास चांगला जाणार आहे. घरात चांगले वातावरणच राहणार आहे. या सप्ताहात आपली द्विधा मनस्थिती निर्माण होण्याचे काही प्रसंग येणार आहेत, त्यामुळे आपली मानसिकता चांगली ठेवा. जे लोक घरातून व्यवसाय करतात अथवा घरगुती व्यवसाय करतात त्या लोकांना अर्थार्जन चांगले होणार आहे. तथापि आपल्यास अकस्मात खर्चाचे योगसुद्धा आहेत. सप्ताहाच्या उत्तरार्धात संततीच्या दृष्टीने शुभदायक घटना आहे. दत्तगुरूंची किंवा गणपतीची आपण उपासना केली तर हा सप्ताह आपल्याला अतिशय चांगला जाणार आहे. इति शुभम भवतु.